आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेत अंतिम फेरीत बांगलादेशला नमवत भारतानं पटकावलं विजेतेपद. आणि भारत आणि वेस्ट इंडिज महिला क्रिकेट संघात गुजरातच्या वडोदरा इथे झालेल्या 3 सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा 211 धावांनी दणदणीत विजय. रेणुका सिंग ठरली सामनावीर. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज the order of Mubarak Al Kabeer हा कुवेतचा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला. कुवेतच्या आमिर यांनी पंतप्रधानांचा या सन्मानानं गौरव केला. भारताची जनता आणि भारत आणि कुवेत यांच्यातल्या घनिष्ठ मैत्रीला हा सन्मान आपण समर्पित करत असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी आमिर यांच्याशीही द्विपक्षीय सहयोगाशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा केली. औषध निर्माण, माहिती तंत्रज्ञान, फिनटेक, पायाभूत सुविधा आणि सुरक्षा या महत्त्वाच्या क्षेत्रातल्या सहकार्याबाबत यावेळी विचारविनिमय झाला. दोन्ही देशांदरम्यान असलेल्या ऐतिहासिक आणि मैत्रीपूर्ण संबंधांचं उभय नेत्यांनी स्मरण केलं. द्विपक्षीय सहकार्य आणखी वाढवण्यासाठीच्या कटिबद्धतेचा पुनरुच्चार या नेत्यांनी केला. भारत आणि कुवेत दरम्यानचे द्विपक्षीय संबंध धोरणात्मक भागीदारीमध्ये रूपांतरित करण्यालाही या नेत्यांनी मान्यता दर्शवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कुवेतच्या युवराजांसमवेतही द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. संयुक्त राष्ट्र आणि इतर बहुपक्षीय मंचावरती दोन्ही देशांदरम्यानच्या घनिष्ठ सहकार्यावर या नेत्यांनी यावेळी भर दिला. कुवेतच्या अध्यक्षपदाच्या काळात भारत आणि गल्फ कोऑपरेशन कौन्सिल दरम्यानचे संबंध अधिक दृढ होतील असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुवेत दौऱ्यादरम्यान दोन्ही देशांच्या पंतप्रधानांच्या उपस्थितीत शिष्टमंडळ स्तरावरही चर्चा झाली. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यावेळी उपस्थित होते. भारत आणि कुवेत यांच्यात या भेटीदरम्यान महत्त्वपूर्ण करार झाला. संरक्षण क्षेत्रातल्या सहयोगासाठी करार करण्यात आला. दोन्ही देशांदरम्यान क्रीडा क्षेत्रातल्या सहकार्यासाठी आणि सांस्कृतिक आदानप्रदान करण्यासाठीही करार झाले. कुवेत आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा सदस्य झाला आहे. पंतप्रधानांनी कुवेतच्या पंतप्रधानांशी चर्चा केली. राजकीय, व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, संरक्षण, सुरक्षा, आरोग्य, शिक्षण, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रासह इतर क्षेत्रांमध्ये धोरणात्मक भागीदारी बळकट करण्याच्या मार्गावर उभय नेत्यांनी विचारविनिमय केला. भारत आणि कुवेत दरम्यानचं आर्थिक सहकार्य अधिक दृढ करण्यावर त्यांनी भर दिला. पारंपरिक औषधं आणि कृषी संशोधनामध्ये सहकार्याबाबतही या नेत्यांनी चर्चा केली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी अरेबियन गल्फ करंडकाच्या उद्घाटनपर कार्यक्रमातही सहभागी झाले. याआधी पंतप्रधानांना कुवेतमधल्या बायन पॅलेस येथे गार्ड ऑफ ऑनर ही मानवंदना देण्यात आली.
Sheikh Ahmad Abdullah Al Ahmad Al Sabah यांनी पंतप्रधानांचं स्वागत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुवेत दौऱ्याबाबत परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं आज पत्रकार परिषदेत माहिती दिली. भारतीय पंतप्रधानांचा गेल्या 43 वर्षातला हा पहिलाच कुवेत दौरा असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. दरम्यान कुवेत दौरा आटोपून पंतप्रधान मायदेशी रवाना झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुवेत भेटीदरम्यान इन्फ्लुएन्सरनी त्यांची भेट घेतली. कुवेतमध्ये योगाभ्यासाला प्रोत्साहन देण्यात मोठं योगदान असलेल्या शेख अली जाबीर अल अली यांनी पंतप्रधानांची भेट घेतली. भारत कुवेत संबंधांसाठी मोठं काम करणाऱ्या फहद गाझी अल अब्दुल जलील यांनीही पंतप्रधानांशी संवाद साधला. राष्ट्रहित आणि विश्वकल्याणाला भारताचं प्राधान्य असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय. राष्ट्रहितासाठी योग्य ती पावलं भारत निर्भयपणे उचलेल असंही त्यांनी सांगितलं. मुंबईत एका कार्यक्रमाला जयशंकर यांनी दूरचित्र संदेशाद्वारे संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. भारत आपल्या निर्णयांबाबत व्हेटो अर्थात नकाराधिकाराची परवानगी देणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. भारताची एकता हे भारतात.